गुरुर्ब्रह्मा गुरुविष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. रामकृष्ण हरी. चला ऐकूयात ज्ञानेश्वरीचं एक पान. आज आपण ऐकणार आहोत ज्ञानेश्वरीच्या तिसऱ्या अध्यायातील म्हणजे कर्मयोग या अध्यायातील पान नंबर 104, 105 आणि ओळी नंबर 140 ते 157. म्हणून समूळ हा उचितु स्वधर्म रूप क्रतु नानुष्ठी जो मृत्यू मृत्यू लोकिये तो पातकांची राशी जान भार भूमीसी जो कुकर्मे इंद्रियासी उपेगा केला. म्हणून हा स्वधर्मचारण रूपी जो मूळतःच योग्य वेदांनी सांगितल्याने साधार आणि सप्रमाण आहे, मृत्यूलोकात जन्माला येऊन उन्मत्त झालेला जो पुरुष या यज्ञाचे आचरण करणार नाही तो केवळ पापकर्मे करून इंद्रियांचे हट्ट पुरवतो. तो पापाची रास आणि भूमीला भार आहे असे समज. ते जन्मकर्म सकळ अर्जुना अति निष्फळ जैसे का आभ्रपटळ अकाळींचे. अयोग्य वेळेला आकाशात आलेल्या ढगाप्रमाणे त्याचे कर्म आणि जन्म निष्फळ असतो. का गळस्तन आजचे तैसे जियाले देखे तयाचे जयानुष्ठान स्वधर्माचे घडेची ना. किंवा ज्याच्या हातून स्वधर्मचरण घडत नाही त्याचे जीवन शेळीच्या गळ्याला आलेल्या स्तनाप्रमाणे निरुपयोगी आहे. म्हणून एके पांडवा हा स्वधर्म कवने न सांडावा सर्व भावे भजावा हाची एकू. म्हणून हे अर्जुना ऐक, कोणीही स्वधर्माचरण टाकू नये, एकनिष्ठपणाने त्याची सेवा करावी. हा गा शरीर जरी झाले तरी कर्तव्य ओघे आले मग उचित का आपुले ओसंडावे. अरे आपण देहधारण करणारे आहोत, देहाबरोबर ओघानेच कर्तव्य येते. असे असताना देह आहे तोपर्यंत कर्म घडणारच, मग आपण स्वधर्म उचित कर्म का त्यागावे?
परिसपा सव्यसाची मूर्ती लाहोनी देहाची, रवंती करती कर्माची ते गावढे गा. अर्जुना, मानवी देह प्राप्त झाला असतानाही जे स्वधर्माचा तिरस्कार करतात ते केवळ गावंढळ आहेत असे जाणावे. देखे असते देहधर्मे येथ तोची एकूण लिंपे कर्मे, जो अखंडित रमे आपण पांची. पहा, देहादी असतानाही जे स्वधर्माचा तिरस्कार करतात ते गावंढळ आहेत असे जाणावे. पहा, देहादी इंद्रियांचे स्वाभाविक धर्म चालू असताना तो कर्मफलाने माखला जात नाही. तो निरंतर आत्मस्वरूपाच्या आनंदात तल्लीन असतो. देहादी इंद्रियांचे स्वाभाविक धर्म चालू असताना तो कर्मफलाने माखला जात नाही. तो निरंतर आत्मस्वरूपाच्या आनंदात तल्लीन असतो. जे तो आत्मबोधे तोषला तरी कृतकार्यु देखे झाला, म्हणून सहज सांडवला कर्मसंग. कारण तो आत्मज्ञानाने संतुष्ट कृतार्थ झालेला असतो, म्हणून त्याला कर्माचा संग आपोआप घडत नाही. तृप्ती झाली आजैसी साधने सरती आपैसी, देखे आत्मतुष्टी तैसी कर्मे नाही. कारण तो आत्मज्ञानाने संतुष्ट कृतार्थ झालेला असतो, म्हणून त्याला कर्माचा संग आपोआप घडत नाही. भोजन तृप्ती झाल्यावर स्वयंपाकाची साधने आपोआप संपतात. त्याप्रमाणे आत्मानंद प्राप्ती झाल्यावर कर्माचा विनाश होतो. जववरी अर्जुना तो बोधू भेटे ना मना, तवची या साधना भजावे लागे. परंतु अर्जुना, जोपर्यंत अंतःकरणाला आत्मज्ञानाचा लाभ होणार नाही तोपर्यंत मात्र या स्वधर्म आचरणाची साधना करावी लागते. म्हणून तू नियतू सकळ काम रहितू, होऊन या उचित उचितू स्वधर्मे राहटे. म्हणून तू नियतू सकळ काम रहितू, होऊन या उचितू स्वधर्मे राहटे. म्हणून तो इंद्रिय निग्रह करून निस्वार्थ बुद्धीने वर्णाचित स्वधर्माने आचरण कर.
जे स्वधर्मे निष्कामता अनुसरले पार्था, ते कैवल्य पद तत्वता पातले जगी. हे पार्था, जे निष्काम बुद्धीने स्वधर्माने वागले, हे पार्था, जे निष्काम बुद्धीने स्वधर्माने वागले तेच या मृत्युलोकी खरोखर मोक्षपदी पोहोचतात. देखपा जनकादिक कर्मजात अशेख, न सांडिता मोक्ष सुख पावते झाले. पहा, जनकादिक क्षत्रियांनी स्वधर्माचरण करून मोक्ष सुख प्राप्त करून घेतले. या कारणे पार्था होवावी कर्मी आस्था, हे आणि काही एका अर्था उपकारेल. याकरता अर्जुना, स्वकर्माविषयी निरंतर आस्था बाळगावी. स्वकर्माचे आचरण दुसऱ्या कामाला उपयुक्त होईल. जे आचरता आपण पया, देखी लागेल लोकायया, तरी चुकेल अपया प्रसंगेची. आपण स्वधर्माचे पालन केले असता लोकांना ते आदर्श उदाहरण होईल आणि सामान्य लोक स्वधर्मनाशापासून होणाऱ्या हानीपासून वाचतील. देखे प्राप्तार्थ झाले, जे निष्कामता पावले, तयाही कर्तव्य असे उरले लोकांलागी. कृतकार्य झाले आहेत, निष्काम अवस्थेला पोहोचलेले आहेत, त्या श्रेष्ठ व्यक्तींना देखील लोकांना स्वधर्माचरणाबद्दल आस्था वाटावी म्हणून ज्ञानोत्तर काळी कर्म करावे लागते. मार्गी अंधा सरिसा, पुढे देखनाही चाले जैसा, अज्ञाना प्रगटावा धर्म तैसा आचरोनी. आंधळ्याबरोबर त्याला सांभाळून चालणारा डोळस असला तरी मंदगतीने वाटेवरून चालतो. त्याप्रमाणे ज्ञानी पुरुषाने अज्ञानी लोकांना बरोबर घेऊन स्वधर्म आचरून स्वधर्माचाच बोध करावा. हा गा ऐसे जरी न कीजे, तरी अज्ञाना काय उमजे, तीही कवने परी जाणिजे मार्गा ते या. याप्रमाणे ज्ञानी लोक वागले नाहीत तर अज्ञजनांना काय समजणार? त्यांना कोणत्या साधनाने त्यांच्या कर्तव्य मार्गाची माहिती होणार? आजचं ज्ञानेश्वरीचं पान इथंच संपलेलं आहे. या पुढचं पान ऐकूयात पुढच्या भागामध्ये. रामकृष्ण हरी.